सर्व सन्माननीय वडीलधारी पदाधिकारी, विविध संस्थांचे प्रमुख पदाधिकारी, उपस्थित माता भगिनी आणि उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्या ज्या वेळी ताई आपल्या भागात गावात त्या ठिकाणी दोन दोन वेळा गाव भेटीच्या निमित्तानं आल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी इथल्या समस्त वडीलधारी शेतकरी असेल, माता भगिनी असेल, तरुण सहकारी असेल, यांनी ताईंना आश्वस्त केलं होतं. कारण गेले दहा वर्षात त्या ठिकाणी आपली झालेली फसवणूक असेल, चौदाला त्या ठिकाणी असेल किंवा एकोणीसला जे दोन खासदार वेगळ्या वेगळ्या त्या ठिकाणी निवडून दिले, त्यांनी कधी आपल्यापर्यंत त्या ठिकाणी पाच वर्षात येण्याचं धाडस किंवा धारिष्ट देखील त्या ठिकाणी दाखवलं नव्हतं. आणि म्हणून आपला हा मतदारसंघ, आपला जिल्हा दहा वर्ष पाठीमागे त्या ठिकाणी जावं लागलं. आणि म्हणून ही कुठेतरी आपल्या मनात चीड होती. सर्वसामान्य असेल, शेतकरी असेल, माता भगिनी असतील, दुग्ध व्यावसायिक असतील किंवा तरुण बेरोजगार असेल, यांच्या मनातली चीड गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सात मेला त्या ठिकाणी आपण आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये त्या ठिकाणी बूथ न्या मतदान करत असताना करत असताना आपण दाखवून दिली. आणि म्हणून ताई, आपण या भागात फिरत असताना अनेकांनी वेगवेगळ्या अफवा दिशाभूल त्या ठिकाणी पसरवण्याची भूमिका त्या निवडणुकीच्या दरम्यान केलेली होती. परंतु आम्ही आपल्याला आश्वस्त केलं होतं, ज्या कैलासवासी माझ्या वडिलांनी शेवटच्या श्वासापर्यंत जनता हाच माझं सर्वस्व म्हणून काम केलं, त्या वडिलांची शपथ घेऊन ताई सांगितलं होतं, या लोकसभेच्या निवडणुकीत अनेक त्या ठिकाणी प्रेशर असतील, चुकीच्या पद्धतीने त्याच्यावरती त्या ठिकाणी दबाव आणण्याचं काम आपल्या भागात अनेक ठिकाणी झालं. माझ्यावरती देखील करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला, परंतु ताई असतील आणि आदरणीय शिंदे साहेबांना मी सांगितलं होतं, ताई मी माझ्या वडिलांची शपथ घेऊन सांगतो की ठामपणे या Pandharpur मंगळवेढा आणि या मोहोळला जोडलेल्या आमच्या सतरा गावातून ताई त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी असतील, वडीलधारी असतील, माता भगिनी असतील, तरुण सहकाऱ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर आम्ही त्या ठिकाणी तुमच्या विजयामध्ये खारीचा वाटा उचलू. मात्र मताधिक्य चार जूनला ज्यावेळी पेट्यातून फुटत होतं, ताई आमच्या Pandharpur मंगळवेढा मतदारसंघाने पंचेचाळीस हजार पाचशे आणि त्या सतरा गावाने सतरा गावांनी जवळजवळ बारा हजार, म्हणजे भले आमच्या मतदारसंघ ताई तुमच्या लिस्टमध्ये दोन नंबरला असला तरी आमची जे सतरा गावं पकडली तर सत्तावन्न हजार पाचशे मताचं मताधिक्य देण्याची भूमिका त्या समस्त वडीलधारी मायबाप जनतेने त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून मी ताईंच्या वतीनं असेल, मी माझ्या वतीनं मनपूर्वक अंतःकरणपूर्वक त्या ठिकाणी श्रेय आणि जबाबदारी आणि कष्ट घेतलेल्या सर्व वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनींचं मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ताई, ज्या विश्वासाने इथल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेने आपल्यावरती त्या ठिकाणी विश्वास दाखवला, कारण आपल्यावरती जबाबदारी द्विगुणित त्या ठिकाणी दुपटीनं आपल्याला वाढलेली आहे. कारण एकीकडे गेल्या दहा वर्षाचा झालेला बॅकलॉग असेल, पाठीमागे घालवलेला जिल्हा असेल, तो त्या ठिकाणी भरून काढून पुढच्या वाटचालीमध्ये मग हे पंढरपूर ही दक्षिण काशी म्हणून त्या ठिकाणी ताई ओळखली जाते. या कार्यक्रमाला येण्याच्या अगोदर आपण ब्रह्मांड नायक विठ्ठलाच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी त्या ठिकाणी गेला होता. तिथं सुद्धा एक मागणी होती, ज्या पद्धतीनं दक्षिणेकडची काशी म्हणून ओळखल्या त्या ठिकाणी झाल्यानंतर संतभूमी आणि देवभूमीचं या ठिकाणी संगम असणारं हे स्थान आहे. या स्थानाच्या बाबतीत केंद्राच्या सूचीमध्ये ताई आणखी आपल्या पंढरपुराचं त्या ठिकाणी पर्यटनाच्या सूचीमध्ये किंवा त्या ठिकाणी त्यात नाव नसल्यामुळं आपल्यावरती ती जबाबदारी असेल, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाबतीतली भूमिका असेल, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला प्रश्न असेल, दुग्ध व्यवसायाच्या बाबतीतला त्या ठिकाणचा प्रश्न असेल, तरुणांना बेरोजगारीचा त्या ठिकाणी विषय असेल, हा विषय मांडण्यासाठी ताई नक्कीच आपण पोटतिडकीनं लोकसभेमध्ये आवाज उठवाल आणि या सोलापूरच्या या महाविकास आघाडीतून गेलेल्या एकूण खासदारापैकी आपले प्रश्न, आपला आवाज नक्कीच त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी धडकेल ही आम्हाला तमाम इथल्या पंढरपूरकरांना, मंगळवेढकरांना आणि आमच्या मूळच्या जोडलेल्या त्या सतरा गावांना त्या ठिकाणी आम्हाला नक्कीच मनामध्ये तो ठाम विश्वास आहे. ताई, लोकसभेचं झालं, ज्या पद्धतीनं ताई आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीला महाराष्ट्र राज्यातल्या तमाम मायबाप जनतेने त्या ठिकाणी मोठं मताधिक्य देऊन जवळजवळ तीसहून अधिक त्या ठिकाणी खासदार निवडून देण्याची भूमिका इथल्या तमाम मायबाप जनतेने त्या ठिकाणी केलेली आहे. याचीच पुनरावृत्ती उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. ताई, आपण येत असताना काही प्रमुख वडीलधारी कार्यकर्त्यांनी, कारण मी देखील आपल्या सोबत होतो, काय आपल्याकडे सूचना असतील किंवा येण्यापूर्वी काही इथं घटना घडली असेल तरी आमच्या इथल्या वडीलधारी आणि तरुण सहकार्याकडून मी भगीरथ भालके आपली त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. कारण त्यांची जी भूमिका असेल, भावना असेल, जे आमच्या लोकनेत्यांनी बोटाला धरून भगीरथपेक्षा सुद्धा इथं बसलेला इथला वडीलधारी असतील, तरुण सहकारी, माझ्या घरातला सहकार्य या नात्यानं त्या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत जपण्याच्या तळहाताच्या फोडावरती जपण्याचं काम माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून त्यांच्या प्रेमापोटी असेल, त्यांच्या पोटीची जी भावना भले त्या ठिकाणी व्यक्त करत असताना काही प्रमुख वडीलधारी पदाधिकाऱ्यांचे जर बोलताना चुकलं असेल तर ताई मी त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु शिंदे साहेब असतील या भागातल्या खासदार या नात्यानं, कारण मला सुद्धा आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करायचं आहे, इथं काही नियोजनाच्या बाबतीत झालेल्या चुका असतील तर ती ताई असतील किंवा शिंदे साहेब किंवा त्यांच्या कुठल्या सहकाऱ्यांच्या त्या ठिकाणी चुका नाही, स्थानिकांच्या काही कुरघोड्यांच्यामुळे काही खालीवर होत असेल परंतु त्यामध्ये दुरुस्त करणं गरजेचं. ज्या पद्धतीनं समोर जाणाऱ्या उमेदवाराला असतं त्या पद्धतीनं हात जोडून सगळ्याला कळकळीची विनंती करतो, महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना देखील या चुका जर टाळल्या तर याच्यापेक्षा सुद्धा जास्त यश आपल्याला भविष्य काळात. म्हणून लोकभावना, जनभावना जपणं, ती त्या ठिकाणी वाढवणं ही आपल्या या सगळ्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची गरज आहे. आणि तीच भूमिका इथून पुढच्या काळात या आपल्या लोकसभेच्या माध्यमातून आपल्या भूमिका मांडण्यासाठी ताई आपल्या पाठीशी खंबीरपणे आहे. आणि मी जास्त अधिक वेळ घेत नाही. मी आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय ताई असतील, यांना पुनश्च एकदा विनंती करतो की आपला आशीर्वाद, आपलं लक्ष, आपलं सहकार्य आमच्या पाठीशी कायमस्वरूपी त्या ठिकाणी आजपर्यंत राहिलेलं आहे. इथून पुढच्या काळात देखील कायम राहू द्या. आपल्या दिलेल्या विश्वासाला तीळ मात्र देखील त्या ठिकाणी तडा जाऊ देणार नाही, ही भारत नानांची शपथ घेऊन त्या ठिकाणी मी या ठिकाणी आश्वासन आपल्याला देतो. आणि या या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या मग माझ्या तमाम इथल्या बावीस ही आपल्या या सगळ्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची गरज आहे. आणि तीच भूमिका इथून पुढच्या काळात या आपल्या लोकसभेच्या माध्यमातून आपल्या भूमिका मांडण्यासाठी ताई आपल्या पाठीशी खंबीरपणे आहे. आणि मी जास्त अधिक वेळ घेत नाही. मी आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय ताई असतील, यांना पुनश्च एकदा विनंती करतो की आपला आशीर्वाद, आपलं लक्ष, आपलं सहकार्य आमच्या पाठीशी कायमस्वरूपी त्या ठिकाणी आजपर्यंत राहिलेलं आहे. इथून पुढच्या काळात देखील कायम राहू द्या. आपल्या दिलेल्या विश्वासाला तीळ मात्र देखील त्या ठिकाणी तडा जाऊ देणार नाही, ही भारत नानांची शपथ घेऊन त्या ठिकाणी मी या ठिकाणी आश्वासन आपल्याला देतो. आणि या या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या मग माझ्या तमाम इथल्या बावीस गावातल्या असतील, पंढरपूर शहरातली सर्व सन्माननीय नगरसेवक असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, बावीस गावातल्या सर्व त्या ठिकाणी सहकारी असतील, मोहोळला जोडलेल्या माझ्या त्या ठिकाणी सतरा गावातले प्रमुख वडीलधारी पदाधिकारी असतील, पुनश्च एकदा मी सर्वांचं मनापासून, अंतःकरणापासून मी आभार व्यक्त करतो. आपण जे परिश्रम, यश, कष्ट घेतलं, प्रतिकूल परिस्थितीत देखील आपल्या ताईचा त्या ठिकाणी विजयामध्ये आपण खारीचा वाटा उचलला, त्याबद्दल अंतःकरणपूर्वक, मनपूर्वक मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.